येवला शहर पोलीस स्टेशन कोर्ट रोडवरील नवीन इमारतीत स्थलांतरित होत असून या स्थलांतराला येवल्यातील सर्वपक्षीय पदाधिकाऱ्यांनी विरोध दर्शवला असून शहर पोलीस स्टेशन हे आहे त्याच जुन्या जागेत राहून द्यावे अशी मागणी यावेळी पदाधिकाऱ्यांनी केली आहे. पोलीस स्टेशनमध्ये पोलीस निरीक्षक धीरज महाजन यांच्या अध्यक्षतेखाली बैठक बोलावली होती. या बैठकीत सर्व पक्षीयांनी एकमुखी मागणी करत शहर पोलीस स्टेशन स्थलांतराला विरोध दर्शवला असून नवीन बांधलेल्या इमारतीत उपविभागीय कार्यालय आणावे अशी मागणी यावेळी देखील करण्यात आली.
येवला शहर पोलीस स्टेशनमध्ये माननीय पोलीस निरीक्षक महाजन साहेबांनी जी बैठक आयोजित केली, त्या बैठकीमध्ये आम्ही सरांकडे अशी मागणी केलेली आहे की येवला शहर पोलीस स्टेशन कुठल्याही परिस्थितीमध्ये इथून स्थलांतरित करू नये, कारण शहराच्या सुरक्षेच्या दृष्टीने मध्यवर्ती भागात पोलीस स्टेशन असणं अत्यंत गरजेचं आहे. नवीन झालेल्या इमारतीमध्ये येवला शहर तालुक्यासाठी किंवा आपल्या विभागासाठी पोलीस विभागीय कार्यालयाची आम्ही इथे एकमुखानी मागणी केलेली आहे. सर्वच पक्षाचे नेते आणि प्रतिनिधी इथे उपस्थित आहेत. सर्वांनी एकमुखानी अशी मागणी केलेली आहे की येवला शहरामध्ये येवल्यामध्ये जिल्हा कोर्ट येऊ शकतं, प्रांत कार्यालय येऊ शकतं, तर पोलीस विभागीय कार्यालय येवल्यात का येऊ शकत नाही? त्यामुळे आम्ही सर्व पक्षीय कार्यकर्ते, पदाधिकारी, नेते, त्याचप्रमाणे जनता या संदर्भामध्ये एकमुखी मागणी करतोय की येवल्या येथे नवीन इमारतीमध्ये पोलीस विभागीय उपविभागीय कार्यालय स्थापन व्हावे आणि येवला शहर पोलीस स्टेशन हे जिथं आहे त्याच जागेवर कायम राहावे. धन्यवाद.
येवला शहर पोलीस स्टेशन हे नवीन जागेत स्थलांतरित होऊ नये, तसेच डीवायएसपी ऑफिस येवलेला व्हावे यासाठी येवल्यातील सर्व पक्षीय पदाधिकारी व नेते या ठिकाणी साहेबांना भेटले. कारण येवले शहरामध्ये मध्यवर्ती ठिकाणी आत्ताचे जे पोलीस स्टेशन आहे, एखादी महिला असो, लहान मुलगा असो, तक्रार देण्यासाठी त्याला हे ठिकाण जवळ आहे, ते ठिकाण लांब पडेल, तिकडचं जरा लांब पडेल, त्या दृष्टीने हे पोलीस स्टेशन इथून हलवू नये अशी आम्ही सर्व पक्षातर्फे साहेबांना मागणी केली आणि या मागणीसाठी लवकरच सर्व पक्षीय शिष्टमंडळ पालकमंत्री माननीय गिरीशजी महाजन साहेब तसेच गृहमंत्री मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना भेटायला जाणार आहोत आणि हे पोलीस स्टेशन याच ठिकाणी राहावं अशी आम्ही साहेबांना विनंती केली.
आज येवला शहर पोलीस स्टेशन येथे आम्ही सर्वपक्षीय जमलो होतो. तर सर्वांची मागणी हीच आहे का येवला शहर जे पोलीस स्टेशन आता तिकडे चाललंय तर ते जिथं आहे तिथं राहिलं पाहिजे, कारण की हे मध्यवर्ती ठिकाण आहे. या सर्वांच्या भावना आणि सर्व कार्यकर्त्यांना आम्ही लवकर आता गिरीश भाऊंच्या पालकमंत्री गिरीश भाऊ आणि गृहमंत्री फडणवीस साहेब यांची भेट घेऊन हा प्रश्न मार्गी लावणार आहे आणि या प्रश्नासाठी प्रयत्न करणार आहे.
आज येवला शहर पोलीस स्टेशन येथे सर्व पक्षीय पदाधिकारी इथं जमलेले होते. सर्व येवला शहरातील नागरिकांची व सर्व पदाधिकारी यांची इच्छा आहे की इथं जे येवला शहर पोलीस स्टेशन आहे सर्वांसाठी ते सोयीचं आहे, ते येथेच राहावे व अजून येवला शहरासाठी पोलीस उपविभागीय कार्यालयाची आवश्यकता आहे आणि त्या दृष्टीने आम्ही सर्व पक्षीय पदाधिकारी या येवला विधानसभेचे आमदार माननीय भुजबळ साहेब, त्याचप्रमाणे पालकमंत्री गिरीश भाऊ महाजन, त्याचप्रमाणे उप आपला मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब व गृहमंत्री म्हणून आम्ही त्यांच्याकडे पाठपुरावा करणार आहेत आणि उपविभागीय कार्यालय आणि येवला शहर पोलीस स्टेशन कसं इथं राहील त्यासाठी आम्ही सर्व.